नमस्कार मंडळी, मी Nitin More, live today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. धुरंधर पॉलिटिक्स हा एपिसोड चालू आहे. या एपिसोडमध्ये आज आपल्याकडे आलेले आहेत नूल हसूर जंपू जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार तेजस्विनी अभिजित पाटील या आपल्या सोबत आहेत. तर ताई, पहिल्यांदा या आपल्या नव्या एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत, तुमचं स्वागत आहे. आपण पाहिलं तर तुमचा तुमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी जर पाहिली तर समाजकारण राजकारणाची आहे आणि तो वारसा तुम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहात. निवडणुकीला तुम्ही सामोरे गेलेला आहात. गेल्या दहा पंधरा दिवसापासून प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय, काय वाटतंय जिल्हा परिषद तुमच्या मतदारसंघामध्ये काय होईल?
आम्ही आता अ, भरपूर ठिकाणी जाऊन आलो. आम्हाला लोकां लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. अ, कोण कामं केली, काय केले, राष्ट्रवादीने कामं केली, बीजेपी असू दे, हे असू दे, फक्त आश्वासनं देत आहेत ते. आमदार राजेश पाटील असू दे, मुश्रीफ साहेब असू दे, नंदाताई ताई असू दे, वहिनी साहेब असू दे, ह्या सर्वांनी येऊन त्यांना भेटून त्यांचं म्हणजे काय प्रतिक्रिया, त्यांच्या काय समस्या आहेत, ह्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि असाच परत विकास आम्ही करू.
मंत्री मुश्रीफांचं कसं सहकार्य मिळालं वाटते तुम्हाला?
अ, सगळ्याच बाजूने आम्हाला अ, अ, मदत करतात. त्यांच्याकडे आज कधी पण जावा, त्यांची रात त्यांचं दार कायमच उघडं आहे आणि रात्री बाराला जावा किंवा हे करा, त्यांनी आमचा कॉल सुद्धा उचलतात. त्यांच्यामुळे काही पण समस्या असू दे लोकांच्या, आम्ही त्यांच्याकडे त्यांना घेऊन जाऊ आणि त्यांचं काय समस्या आहे सोडवू, त्यांची काय मागणी आहे ते आम्ही पूर्ण. मुश्रीफ साहेब हे आपल्या जिल्ह्याचे आहेत, आपले हक्काचे नेते. त्यांच्याकडे गेल्यानंतर अ, काम हे होणार हे नक्कीच.
भाजपाच्या कुठल्या मंत्र्याकडे गेलं तर होणार नाही असं म्हणायचंय तुम्हाला?
होईल का नाही, होईल पण नाही, पण ते काय सांगता येणार.
तुमच्या मतदारसंघामध्ये काय प्लॅनिंग केलाय तुम्ही?
केले विकास कामांचा आम्ही आराखडे काढलेले आहेत आणि आम्ही अ, पाच कोटींची कामे आणू लगेच ही कोण
म्हणजे निवडून आल्यानंतर लगेच किती दिवसात आणू शकताय?
निवडून आल्यानंतर लगेच. मुश्रीफ साहेबांच्याकडे गेल्यानंतर ते लगेच काम करून देतील हे आम्हाला नक्कीच खात्री.
म्हणजे तुमचे बोलणं झालेलं आहे, म्हणजे महिना दोन महिने तुम्ही नारळ फोडणार.
हा बोला. हा बोला.
किती कोटींचा?
पाच कोटी.
पाच कोटींचा. म्हणजे नूल जिल्हा परिषदमध्ये निवडून आल्यानंतर महिना दोन महिन्यात पाच कोटी मंत्री मुश्रीफ साहेबांच्या तुमचं बोलणं झालंय.
नारळ पण, हा नारळ.
म्हणजे ह्या आधी सुद्धा विकास तुम्ही केलाय आणि भविष्यातही विकास तुम्ही करू शकताय, हे दोन महिन्यात तुम्ही दाखवून देणार आहे नक्की.
हा. नक्कीच नक्की.
कसं वाटतंय मग आता लाडक्या बहिणी कुणाकडे राहतील?
आमच्याकडे राहतील अ, मंत्रीच आमच्याकडे आहेत म्हटल्यानंतर त्यांच्याकडून काम होईल हे नक्की.
नाही, लाडकी बहिणी योजना कोणी राबवली, तुम्ही की भाजपानं?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात.
राष्ट्रवादीनं. बर, का बरं असं का वाटतंय तुम्हाला?
अजितदादा त्यावेळी अर्थमंत्री होते, त्याच्यामुळे त्यांच्याकडून काम झालेलं आहे आणि आता इथून पुढे पण होणार.
हम्म.
आणि आता अ, सुनेत्राताई पवार ह्या उपमुख्यमंत्री झालेल्या आहेत, अर्थ खातंही त्यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडून कामेही होतील ही न- शंभर टक्के खात्री.
जे लाडक्या बहिणी तुमच्याकडे येणार आणि वैयक्तिक लाभाच्या योजना तुम्ही कशा पोहोचवणार?
शासनाच्या योजना आम्ही आता राबवत आहोतच. अ, लाडकी बहीण असू दे, बांधकाम कामगार असू दे, रोजगार असू दे, संजय गांधी निराधार योजना असू दे, ह्या आम्ही अ, योजना राबवत आहोतच. त्याच्याबरोबर आणखीन सुद्धा काही असतील त्या सुद्धा आम्ही राबवू. आमच्या बरोबर हसूर शंकुशा बागी मॅडम आहेत, सचिन शिर्गे सर आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही अ, काही कामे विकास काळाची कामे करायचा प्रयत्न, अ, चर्चा सुद्धा आमची त्याच्याबरोबर झालेली आहे. त्याच्यामुळे ह्या योजना आम्ही परत राबवू.
राबवता आता तळागाळापर्यंत ऍक्च्युली तो लाभ मिळत आलाय, तर फक्त तुम्ही तुमच्या नव्या गावात म्हणजे जिथं नाही तिथं त्यांना उपलब्ध करून देणार.
बरोबर. नाही, नक्कीच चांगलं प्लॅनिंग आहे आपलं. अजून काही विकास कामाबद्दल आपलं काय वाटतंय तुम्हाला, काय म्हणणं वाटतंय? का तुमचं ठरलंय ते ठरलंय, पाच कोटी के पाच कोटी ठरलंय, म्हणजे नारळ फोडायचा पाच कोटीचा.
थोडा
आता अखेरच्या टप्प्यात निवडणूक आहे, कोण एक नंबरला आहे हो?
राष्ट्रवादी काँग्रेस.
म्हणजे तुम्ही एक नंबरला आहे, लोकांनी
लोकांचा आम्हाला सगळीकडूनच चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्याच्यामुळे आम्हाला तरी वाटतंय की आम्ही एक नंबरलाच असू.
एक नंबरला आहे, निवडून येणार. हा, मुश्रीफ साहेब तुम्हाला तिकडे फंड देतील आणि मग विकास होईल.
मुश्रीफ साहेबां मुश्रीफ साहेब असू दे, राजेश पाटील साहेब असू दे, नंदाताई असू दे, हे आमच्या आधीपासूनचे कार्यकर्ते आहेत. आम्ही तो पक्ष काय सोडणार नाही.
बर.
सर्वजणच
पक्षावरून आठवलं, इकडे तिकडे पक्षातली लोक जातात, काय वाटतंय तुम्हाला? आता तुमच्या पक्षातले शिवप्रसाद तेली गेले, तुमच्यातून तिकडे गेले भाजपामध्ये.
गेले ते गेले, निष्ठा आम्ही तर निष्ठावंत निष्ठावंत आहोत. आणि निष्ठा काय आम्ही सोडणार नाही. आणि लोकांना पण म्हणजे खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच आपल्याला सर्व काही करून देईल. मुश्रीफ साहेबांच्याकडून कामे होतील आणि किती भरपूर वर्षापासूनचा त्यांना विकासाची परंपरा आहे. अजून सुद्धा त्यांची नावं काढा, बाबासाहेब कुपेकर असू देत, नंदाताई असू देत, राजेश पाटील सर असू देत. बाबासाहेब कुपेकर तर आधी किती वर्षांपूर्वी येऊन गेले, पण त्यांच्याकडून सुद्धा अजून त्यांचा त्यांना नाव असं आम्ही त्यांच्या बरोबर होतो असं सुद्धा सांगतात.
हा, आणि अजून त्यांनी केली केलेली कामं लोकांच्या स्मरणात आहेत. आठवण निघते का प्रचाराच्या दरम्यान? निघते ना. आणि आता त्यामध्ये सर्वात मोठी बेरीज झाली म्हणजे मंत्री मुश्रीफ तुमच्या सोबत आलेत, म्हणजे घड्याळाच्या चिन्हावर लढताय तुम्ही आणि फंड वगैरे द्यायला तुम्हाला बरं झालं ते. म्हणजे एकंदरीत तुम्हाला म्हणायचं की निष्ठावंत आहे तुम्ही, आणि गेले ते गेले ते गेले, त्यांचा काही जास्त विचार करायचा नाही. तुम्ही केलेलं नाही, नक्की केलेलं नाही, त्यांच्यामुळे काय फरक पडेल वाटते?
नाही,
अजिबात नाही. गेले ते चांगलं झालं का वाईट झालं?
चांगलं झालं म्हणा. आम्ही
असं ताई बोललं जाते की तुमचे सासरे म्हणजे सतीश पाटील या पंचायत समितीला सभापती होते तब्बल दहा वर्ष. त्या काळात केलेली कार्य, जसं तुम्ही सांगितलं की स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी केलेली कामांचा अजून उल्लेख होतो, अजून सभा ठिकाणी किंवा प्रचाराच्या दरम्यान अजून उल्लेख केला जातो त्यांचा, त्याच पद्धतीने तुमच्या सासऱ्याने केलेल्या कामांचा उल्लेख होतो.
तुम्ही सतीश पाटलांची सून अशी प्रतिक्रिया आम्हाला मिळते.
हा,
तुमचे सासरे ते होय काय, अशी प्रतिक्रिया आम्हाला सगळ्या सर्वांच्याकडून
प्रतिक्रिया येते. कसं वाटतं त्यावेळी एकदम?
एकदम ऊर भरून येईल.
हम्म. काय केलेत काम साहेबांनी त्यावेळी?
चंद्री तलाव करून पिण्याच्या पाण्याची समस्या त्यांनी दूर केली.
पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याला पण वापरताय.
हा
तो सेंद्रिय तलाव आहे तोच ना, म्हणजे
हा
सेंद्रिय आणि बड्याचोडीला ते चांगलं झालं त्या गावानं. औरनाळा सुद्धा पाणी येतं, त्याचं चोवीस तास पाणी असतं का? अजून काय केलं काय माहिती आहे तुम्हाला ठळक अशा गोष्टी? स्वर्गीय बाबासाहेब कोपेकरांच्यावर असायचे ते असायचे, म्हणजे पाण्या दोघे मित्र होते सासरे, म्हणजे पाणी आणण्यास सुद्धा त्यांचा सहकार्य.
असायची एकदम चांगली मैत्री होती.
हा, म्हणजे एकंदरीतच तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे समाजकारण राजकारणात म्हणजे सासऱ्यांच्या पासून ते आता तुमचे साहेब राजकारणात समाजकारणात आहेत, सहकारात आहेत, धीर आहेत, तोच वारसा तुम्हाला पुढे न्यायचा आहे. हा, तळमळ आहे का पण लोकांच्या विषयी तुम्हाला? नक्की नक्की करू शकता, धमक आहे नक्की. तर ते आपण खूप गप्पा चांगल्या मारलेल्या आहेत. सासऱ्यांच्या पासून ते आता तुमच्यापर्यंतच्या म्हणजे जो प्रवास आहे पाटील कुटुंबाचा तो आपण आता आमच्या प्रेक्षकांनी पण ऐकला असेल आणि आपण पण तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने आता मूव्ह होतात राजकारणामध्ये सुद्धा आणि चांगलं काम कराल, तो वारसा पुढे न्याल. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने काय आव्हान करताय आमच्या चॅनलच्या माध्यमातून, तुम्ही आज या एपिसोडमध्ये सहभागी होता?
मंत्री मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून पाच कोटी विकासाचा नारळ या येत्या दोन महिन्यात आम्ही फोडणार, ही एक हे एकच आश्वासन मी देते. आणि येत्या सात तारखेला मला प्रचंड मतांनी विजयी करा. हे पाच कोटी झाले की उरलेल्या पाच वर्षात अनेक कोटींचा मी निधी आणेन. मतदारसंघाचा मी सर्वांगीण विकास करेन.